नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तयार करणार आहोत बनाना मिल्कशेक. अतिशय मस्त आणि कमीत कमी साहित्यात होणार आहे. कसं करायचं चला तर पाहूया. इथे मी 3 केळी घेतलेली आहेत. तर आता ही 3 केळी काय करायची आहेत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहेत. तर ती आता व्यवस्थित आधी सोलून घ्यायची आहेत. तर अतिशय मस्त आणि साधं सोपं आहे. तर हे उपवासाला देखील तुम्ही खाऊ शकता. श्रावण महिना चालू आहे. तर इथे बघा मी असंच हाताने एकाचे 4 तुकडे 3 तुकडे करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. तिथे मी हे सगळी केळी जी आहे ती सोलून घेतलेली आहेत. आता यामध्ये घालायची आहे साखर. तर साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी 4 चमचे साखर घातलेली आहे. यानंतर यामध्ये आईस्क्रीम घालत आहे. तर इथे माझ्याकडे मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम होतं म्हणून मी यामध्ये घातलेलं आहे. उपवासासाठी जर बनाना मिल्कशेक पित असाल तर तुम्ही आईस्क्रीम स्किप केलं तरी देखील चालेल. आता इथे आईस्क्रीम घातलेलं आहे भरपूर सारं. आता यामध्ये दूध घालायचं आहे. तर दूध आपण शक्यतो गरम करून थंडगार केलेलं दूध वापरायचं. तर इथे मी गरम करून थंडगार केलेलं दूध वापरलेलं आहे. आणि आता छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे बघा मी छान मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. मस्त थंडगार असं तयार झालेलं आहे. कारण यामध्ये आईस्क्रीम आहे त्यामुळे मँगोचा आणि बनानाचा असा मिक्स फ्लेवर असं छान मिल्कशेक तयार होतं. तर हे मिल्कशेक आता पिण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. बऱ्याचदा आपली मुलं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये असतात आणि त्यामुळे त्यांना रोज रोज चपाती भाजी किंवा इतर पदार्थ आपण जे बनवून देतो घरातले तर ते खाण्याचा खूप कंटाळासुद्धा येतो आणि काही वेळेला खूप कमी वेळ असतो त्यांच्याकडे आणि मुलांना एनर्जी देखील मिळायला हवी. तर त्यासाठी हे ड्रिंक तुम्ही नक्की बनवू शकता. माझ्या समर्थला असे सगळे मिल्कशेक प्यायला खूप आवडतात. तर त्यामुळे मी वेगवेगळ्या फळांचे असे छान मिल्कशेक तयार करते. यामुळे काय होतं, दूधही पोटात जातं, फळंही पोटात जातात आणि मुलं एन्जॉय करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे घरी तयार केलेलं आहे, त्यामुळे ह्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ज नाहीत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन अशा चटपटीत रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.